उदगीरला नगरपालिका मंजूर करून रहदारींचा अडथळा दूर करण्याची नागरिकातून मागणी. अतिक्रमणाबाबत मुख्याधिकारी यांच्याकडून कारवाई मात्र शून्य. उघडा डोळे बघा नीट, नेहमीच ट्रॅफिकमुळे रुग्णवाहिकेस होतो अडथळा. उदगीर शहरात नेहमी होणाऱ्या रहदारींच्या अडथळ्यामुळे सामान्य नागरिक, वाहनधारक, रुग्णवाहिकेंना मात्र त्रासाला सामोरे जावे लागत आहे. उदगीर शहरातील रोडवर अतिक्रमण करून बसलेल्या लोकांमुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत आहे. वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाकडे अनेकदा रस्त्यावर थाटण्यात आलेले अतिक्रमण उठवून रहदारींचा अडथळा दूर करावा अशी सतत मागणी करूनही नगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई करीत नसल्याने उदगीर शहरात नगरपालिका नाही का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. उदगीरला नगरपालिका नसावी यामुळेच उदगीर शहरात रहदारीस अडथळा निर्माण होत आहे असे बोलले जात आहे. रहदारींचा अडथळा दूर करणे हा पोलीस कर्मचाऱ्यांचा काम नसून नगरपालिकेचा काम आहे. नगरपालिका नसल्याने पोलीस कर्मचारी काय करतील? रहदारींच्या अडथळ्यामुळे रुग्णवाहिकेतून जाणाऱ्या अनेक रुग्णांना आपला आतापर्यंत जीव गमवावा लागला आहे. उदगीर शहराला नगरपालिका मंजूर करून मुख्याधिकारी यांची नेमणूक करावी अशी मागणी उदगीरकरांकडून केली जात आहे.